पाकिस्तानी सैन्य नियंत्रण रेषेकडे चाल करून येत आहे. भारतीय सैन्य दलाची पत्रकार परिषदेत माहिती. भारताला तणाव वाढवायचा नाही, मात्र पाकिस्तानच्या आगळीकीला चोख प्रत्युत्तर देण्याचा इशारा.
सिरसा सूरजगडचे तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानच्या खोटारडेपणाची भारताकडून पोलखोल. एअरबेसचे आजचे फोटो सादर करून पाकिस्तानला उघडं पाडलं.
भ्याड हल्ले करणाऱ्या पाकिस्तानला भारताचा जोरदार दणका. सुक्कूर, सरगोधासह 6 एअरबेससह भारतीय सैन्याकडून टार्गेट.
पाकिस्तानच्या रहीम यार एअरबेसवरती भारताचा क्षेपणास्त्र मारा. एअरबेसची धावपट्टी पूर्णपणे बेचिराख.
पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी तिन्ही सैन्यदल प्रमुख, CDS आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यामध्ये तासभर चर्चा. भारत पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मोदींना दिली पुढील रणनीतीची माहिती.
भारताच्या प्रतिहल्ल्यानं पाकिस्तानची नरमाईची भाषा. भारत थांबला तर आम्हीही थांबू, उपपंतप्रधान इशाक दार यांचं वक्तव्य.
भारत पाक संघर्षामध्ये अमेरिकेचं विरोधाभासी वागणं. उपाध्यक्ष म्हणतात तणावाशी आमचा संबंध नाही, तर परराष्ट्र मंत्र्यांकडनं चर्चेसाठी मदतीचा प्रस्ताव.
युद्धासाठी लष्करात जाण्यास शेकडो तरुण तयार. भारतीय सैन्यानं आवाहन करताच चंदीगडमध्ये लांबच लांब रांगा. सैन्याला अपेक्षित असेल ते नक्की पूर्ण करू, तरुणांच्या भावना.
उन्हाळ्यानं हैराण झालेल्या देशवासियांसाठी गुड न्यूज. यंदा मान्सून केरळामध्ये 27 तारखेलाच दाखल होण्याची शक्यता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.